हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौथ्या आणि पाचव्या श्लोकाचं तात्पर्य आपण शेवटून तिसऱ्या पॅरेग्राफपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
यश हे श्री चैतन्य महाप्रभूंनी सांगितल्याप्रमाणे असावे. श्री चैतन्य महाप्रभूंनी म्हटले आहे की मनुष्य जेव्हा महान भक्त म्हणून ओळखला जातो तेव्हा तो प्रख्यात होतो. हेच वास्तविक यश होय. तर श्री चैतन्य महाप्रभूंनी यश या शब्दाची व्याख्या दिली आहे. तर मनुष्य जन्म आहे त्याच्यात तो काय करतो आहे, महान भक्त बनतो आहे. भगवंतांची सेवा करून तो महान भक्त म्हणून सर्वत्र ओळखला जातो आहे, प्रख्यात होतो आहे, प्रसिद्ध होतो आहे. हेच खरं यश आहे. तर यासाठी अतिशय उत्तम अशी एक कथा आहे, ती सांगितली जाते. तर आपण सगळेच जाणतो की वैष्णवाचार्य आहेत, एक महान वैष्णवाचार्य श्रील माधवेंद्रपुरी. तर ते वृंदावनला होते तेव्हा त्यांना त्यांनी गोपालजी भगवंतांची स्थापना केली होती आणि ह्याच गोपालजींसाठी चंदन आणण्यासाठी हे जे मधु माधवेंद्रपुरी आहेत ते वृंदावनहून जगन्नाथपुरीला चालत चालत निघाले होते. साक्षात त्यांचे जे भगवंत आहेत गोपालजी, त्यांनीच माधवेंद्रपुरींच्या स्वप्नात येऊन तसा आदेश दिला होता, म्हणून चंदन आणण्यासाठी ते निघाले होते. तर निघताना पुढे चालत चालत जाताना त्यांना रस्त्यामध्ये रेमुना हे एक ठिकाण लागलं. तिथे गोपीनाथ भगवंतांचं मंदिर आहे. तिथे त्यांनी दर्शन घेतलं. त्यावेळी काय आहे, पुजारी आहेत ते भगवंतांना नैवेद्य दाखवण्यासाठी खिरींची मडकी नेत होतं देव्हाऱ्यामध्ये. तर माधवेंद्रपुरींना आपल्या गोपालजींचं स्मरण झालं आणि त्यांनी विचार केला की इथे ही जी खीर आहे तशीच खीर मला माझ्या गोपालजींसाठी सुद्धा करायची आहे आणि त्यासाठी ही जी खीर आहे ती मला चाखायला मिळाली तर, असा त्यांनी विचार केला. आणि दुसऱ्या क्षणी त्यांच्या मनात विचार आला, अरे अजून तर भगवंतांना ही खीर अर्पण झाली नाहीये आणि मी ती खीर चाखायचा विचार करतो आहे, हे अयोग्य आहे. आणि त्यामुळे झटकन हे जे माधवेंद्रपुरी आहेत ते त्या मंदिरातनं बाहेर निघाले आणि दूर गेले. तर थोड्या वेळाने काय झालं, पुजाऱ्यांनी आपली सेवा पूर्ण केली, भगवंतांना नैवेद्य दाखवला, सगळं झालं. नंतर काही वेळाने पुजाऱ्याने भगवंतांना झोपवलं आणि पडदा वगैरे बंद केलं, मंदिर बंद केलं आणि आपल्या निवासस्थानी तो पुजारी जाऊन झोपला. पुजाऱ्याच्या स्वप्नात हे जे गोपीनाथ भगवान आहेत ते आले आणि सांगितलं की उठ, माझा एक महान भक्त आहे, तो इथे आला आहे, या रेमुना गावामध्ये आला आहे आणि त्याच्यासाठी मी खीर लपवून ठेवली आहे. तर तू आता देव्हाऱ्यात ये आणि ते मडकं घे आणि त्याला शोधून काढ. त्याचं नाव आहे माधवेंद्रपुरी आणि माझा प्रसाद त्याला नेऊन दे आणि सांग तुझ्यासाठी गोपीनाथने ही खीर दिली आहे. ते गोपी जो पुजारी आहे गोपीनाथ भगवंतांचा, त्यांनी जसं भगवंतांनी सांगितलं आहे स्वप्नात तसंच सगळं केलं. पटापट तो उठला, स्नान केलं, प-, भ-, भगवंतांचा देव्हारा उघडला आणि खरोखर भगवंतांच्या मागे एक खिरीने भरलेलं मडकं दिसलं. त्यांनी भगवंतांना नमन केलं आणि आश्चर्यचकित झाला की काय भगवंत महान आहेत, आपल्या भक्तासाठी त्यांनी ही खीर लपून ठेवली. आणि लगेचच तो पुजारी आहे त्यांनी माधवेंद्रपुरींना तो खिरीचा प्रसाद ते मडकं देण्यासाठी शोधकार्य सुरू केलं आणि त्यांना माधवेंद्रपुरी भेटले. माधवेंद्रपुरी आहेत त्यांनी तो प्रसाद स्वीकारला, त्यांना खूप आनंद झाला. आणि हे जे गोपीनाथ भगवान आहेत त्यांनी खीर चोरली, त्यामुळे त्यांचं नावसुद्धा खीरचोर गोपीनाथ असं प्रसिद्ध झालं. तर असे हे जे माधवेंद्रपुरी आहेत त्यांनी जाणलं की आता भगवंतांनी, साक्षात गोपीनाथ भगवंतांनी माझ्यासाठी हे खिरीचं भांडं लपवून ठेवलं होतं. हे जेव्हा लोकांना कळेल तेव्हा ते लोक माझं गुणगान करतील आणि म्हणून कोणाच्याही गुणगान आपण ऐकायला थांबायचं नाही असा विचार करून माधवेंद्रपुरी आहेत ते भल्या पहाटे उठून आपल्या जगन्नाथपुरीला जाण्याच्या मार्गावर चालायला लागले. पण जसं म्हणतात ना की सगळीकडे ही जी यश आहे ते भक्ताचं पसरतं, तसंच जेव्हा माधवेंद्रपुरी जगन्नाथपुरीत प्रवेश करते झाले तिथपर्यंत सगळे भक्त आहेत त्यांच्यापर्यंत ही बातमी गेली होती आणि त्यांचं मोठं स्वागत केलं गेलं. आणि आता त्यांच्याबरोबर अनेक खूप सारं चंदनाचं लाकूड दिलं गेलं आणि ते सगळं सामान उचलण्यासाठी वाहक सुद्धा दोन माणसं पण दिली गेली. तर अशा प्रकारे भगवंत आहेत ते आपल्या भक्ताला प्रसिद्ध करतात आणि हेच भक्ताचं यश आहे. तर यशाबद्दल आपण जाणलं आहे, पुढे वाचूया.
जर कृष्ण भावनेमध्ये महान होऊन मनुष्य विख्यात झाला तरच ते वास्तविक यश होय. ज्याने असे यश संपादन केले नाही तो अपयशीच होय. तर भगवंतांचा भक्त म्हणून एखादा व्यक्ती प्रसिद्ध झाला नाहीये तर त्याला काय म्हटलं जातं? अप्रसिद्ध, अपयशी आहे. तर वैदिक शास्त्रामध्ये असं सांगितलंय की जो व्यक्ती भगवंतांची भक्ती करतो तर ही जी भगवंतांची भक्ती आहे ती इतकी शक्तिशाली आहे की भगवंतांचे जे भक्त आहेत त्यांचं गुणगान या देवता सुद्धा सदैव करत असतात.
तर पुढे वाचूया. हे सर्व गुण साऱ्या ब्रह्मांडातील मानव समाजात आणि देवदेवतांच्या समाजात प्रकट होतात. इतर ग्रह लोकांवर मानव जातीची अनेक रूपे आहेत आणि त्यांच्यातही हे विविध गुण असतात. तर या श्लोकामध्ये वीस गुणांचं वर्णन आलेलं आहे. ज्या व्यक्तीला कृष्ण भावनेमध्ये प्रगती करायची आहे त्यांच्यासाठी श्रीकृष्ण हे सर्व गुण निर्माण करतात, परंतु व्यक्तीने त्या गुणांचा विकास आपल्या अंतःकरणात स्वतःहून केला पाहिजे. तर भक्ताचं ध्येय काय आहे? मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे आणि त्यासाठीच तो सगळं आपलं कार्य करतो. प्रामाणिकपणे हा भक्त आहे तो आपली सेवा, कार्य, कर्तव्य करतो आणि गुण गुणवान बनतो. तर यासाठी त्याला वरिष्ठ भक्तांचं मार्गदर्शन घेणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून इथे म्हटलंय की व्यक्तीने त्या गुणांचा विकास आपल्या अंतःकरणात स्वतःहून केला पाहिजे. पुढे वाचूया. जो भगवत भक्तीमध्ये निमग्न होतो त्याच्यामध्ये भगवंतांच्या योजनेनुसार सर्व सद्गुण विकसित होतात. तर भगवंत आहेत या भक्ताचा प्रयास बघतात आणि त्याच्यावर कृपा करतात. शेवटचा पॅराग्राफ आहे तो वाचायला सुरुवात करूया. आपल्याला जे जे शुभ किंवा अशुभ आढळते त्याचे मूळ श्रीकृष्ण आहेत. जी गोष्ट श्रीकृष्णांमध्ये नाही ती गोष्ट स्वतःहून या भौतिक जगतात प्रकट होऊ शकतच नाही. यालाच ज्ञान असे म्हणतात. तर सगळं काही भगवंतांकडून आलंय म्हणजे भगवंत आपल्या शक्तीद्वारे सगळं काही, हे सगळे गुण आहेत ते सुद्धा उत्पन्न करतात. भगवंत स्वतः कसे आहेत? अव्यय, अविकारी, अपरिवर्तनशील आहेत.
भौतिक जगतात उत्पन्न केलेले हे जे काही गुण आहेत त्यांचा परिणाम भगवंतांवर होत नाहीत. हे गुण भौतिक जगतासाठी उत्पन्न केले जातात, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि भगवंत अव्यय आहेत, अविकारी आहेत, अपरिवर्तनशील आहेत, म्हणजे भगवंतांमध्ये बदल होत नाही, याचा काही या गुणांचा काही परिणाम होऊन भगवंतांमध्ये काही विकार उत्पन्न होत नाहीत. भगवंत आहेत तसेच दिव्य स्थितीत कायम राहतात. पुढे वाचते आहे, सर्व वस्तू निरनिराळ्या अवस्थांमध्ये अस्तित्वात आहेत हे आपल्याला जरी माहीत असले तरी या सर्व गोष्टींचे उगमस्थान श्रीकृष्णच आहेत याची अनुभूती आपल्याला झाली पाहिजे. तर सगळ्या वस्तूंचं उगमस्थान हे भगवान श्रीकृष्ण आहेत हे जाणायचं आहे आणि त्या सगळ्या वस्तूंचा उपयोग आपण भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत केला पाहिजे. आणि मग आपल्याला ही जाणीव, अनुभूती, अनुभव होईल की या सर्व गोष्टींचे उगमस्थान श्रीकृष्णच आहेत. तर अशा प्रकारे हा आपला चौथा आणि पाचवा एकत्र असलेलं जे श्लोकाचं तात्पर्य आहे ते वाचून पूर्ण झालं आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.